सध्या पाच वर्षाखालील मुलांमधील निमोनियाचे स्ट्रेप्टोकोकस निमोनिया विषाणू हे प्रमुख कारण असून न्यूमोकोकल आजारापासून बालकांचे संरक्षण करण्यासाठी सार्वत्रिक लसीकरण मोहिमेत पीसीव्ही लसीचा समावेश करण्यात आला असून शासन आदेशानुसार बुधवार दिनांक चौदा जुलैपासून सिन्नर येथील ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयात पीसीव्ही लसीकरणास सुरुवात करण्यात आली. पाच वर्षाआतील मुलांमधील निमोनियाचे स्ट्रेप्टोकोकस निमोनिया विषाणू हे प्रमुख कारण असून न्यूमोकोकल आजारापासून बालकांचे संरक्षण करण्यासाठी सार्वत्रिक लसीकरण मोहिमेत पीसीव्ही लसीचा समावेश करण्यात आल्याने शासन आदेशानुसार बुधवार दिनांक चौदा जुलैपासून सिन्नर ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयात अधीक्षिका डॉक्टर वर्षा लहाडे, नगर परिषद दवाखाना अधिकारी डॉक्टर प्रशांत खैरनार यांच्या उपस्थितीत या ठिकाणच्या लसीकरणास सुरुवात करण्यात आली. जन्मानंतर सहा आठवड्याच्या म्हणजेच दीड महिन्यांच्या बालकाला पीसीव्ही लसीचा पहिला डोस देण्यात येणार आहे. चौदा आठवडे म्हणजे साडेतीन महिन्याच्या बालकास दुसरा डोस तर नऊ महिन्याच्या बालकास बूस्टर डोस दिला जाणार आहे. न्यूमोकोकल आजाराचा धोका एका वर्षापर्यंतच्या बालकांमध्ये सर्वाधिक जाणवतो. तसेच दोन वर्षापर्यंतच्या बालकांमध्ये हा आजार गंभीर स्वरूपात आढळून येतो. या आजारामुळे लहान मुलांमध्ये होणारे धोके टाळण्यासाठी सार्वत्रिक लसीकरण कार्यक्रमात शासकीय आदेशानुसार न्यूमोकोकल कंजुगेट व्हॅक्सिनचा समावेश करण्यात आला आहे. त्याचा पालकांनी आपल्या पाच वर्षातील मुलांना उपयोग करून घेण्याचे आवाहन करण्यात आले आहे. SCN News साठी अक्षय गायकवाड.
डॉक्टर प्रशांत खैरनार, नगरपालिका वैद्यकीय अधिकारी. तर आमचं नगरपालिकेत दर मंगळवारी आणि शुक्रवारी लसीकरण हे सत्र कायमस्वरूपी वर्षभर चालू असतं. त्या सत्रामध्ये आजपासून एक नवीन लस लॉन्च झाली, pneumococcal conjugated vaccine P C V. तर त्याचा डोस आहे जन्मतः म्हणजे दीड महिन्याचा बालक, साडेतीन महिन्याचा बालक आणि नऊ महिन्याचा बालक, अशा प्रकारे तीन डोस आपण बाळांना देणार आहोत. तर आज त्याचं उद्घाटन आज आपण इथे केलं आहे. या न्यूमोकोकल व्हॅक्सिनचा काय फायदा आहे असा एक कॉमन प्रश्न असतो. तर कोविडमध्ये फुफ्फुसाचं इन्फेक्शन होत असतं. आता लहान मुलांमध्ये पण ती वेव येऊ केली आहे, तर त्यामुळे लहान मुलांना फुफ्फुसाचं इन्फेक्शन होऊ नये म्हणून आपण हे न्यूमोकोकल जे पी सी व्हॅक्सिन देणार आहे. ॲक्च्युली बाकीच्या एकशे पंचेचाळीस देशांमध्ये व्हॅक्सिन चालू आहे. आपल्याकडे आपण साधारणतः दोन हजार सतरा पासून व्हॅक्सिन द्यायला सुरुवात केली भारतामध्ये. आधी चार राज्यांमध्ये हा प्रयोग यशस्वीपणे राबवला गेला, त्याचे रिझल्ट खूप चांगले आहेत. साधारणतः दरवर्षी निमोनियामुळे छत्तीस लाख बालक बालकांना निमोनिया होतो आणि त्यापैकी साडेतीन लाख बालकं दगावतात. त्यामुळे ही संख्या फार मोठी आहे. त्यामुळे निमोनिया आजाराच्या संरक्षणासाठी ही लस प्रामुख्याने द्यायची आहे. आणि ही साधारणतः आता नवीनच लॉन्च झाल्यामुळे ही जी आत्ताची जी पुढची जी बालकं ही नवीन बालकं ही जास्ती लकी आहेत की ज्यांना हे व्हॅक्सिन मिळणार आहे. कारण दर आपण लहान मुलांमध्ये आजाराचं जे प्रमाण असतं तर निमोनिया हा आजार लहान बालकांना फार कॉमन असतो. हे व्हॅक्सिन घेतल्यामुळे त्यांचं निमोनिया आजारापासून संरक्षण होणार आहे. जर यदा कदाचित तिसरी लाट आली तर तिसऱ्या लाटेमध्ये साधारणतः लहान मुलं टार्गेट असतील असं आपण सगळे सगळे जण ऐकतो. त्यामुळे या आणि हा आजार शक्यतो कोविड हा आजार जो आहे तो फुफ्फुसाचा संसर्ग आहे, त्यामुळे त्याचं प्रोटेक्शन या व्हॅक्सिन घेतल्यामुळे होईल असा तिहेरी फायदा या लस घेण्यामुळे होणार आहे. त्यामुळे शहरातील जे नवजात बालक म्हणजे दीड दीड महिने ज्यांना झाला आहे त्यांनी दर मंगळवारी आणि शुक्रवारी जे नगरपालिकेचं नियमित लसीकरण असतं त्या लसीकरण सत्रात ही लस घेऊन त्याचा फायदा घ्यावा.
एवढं मी या दिवशी सांगू इच्छितो.
नमस्कार. राष्ट्रीय सार्वजनिक लसीकरण मोहिमेमध्ये एक नवीन लस आजपासून ग्रामीण रुग्णालय सिन्नर येथे देण्यात सुरुवात झाली. आज त्याचं उद्घाटन यथोचित सुरू झालं. न्यूमोकोकल कॉन्ज्युगेटेड व्हॅक्सिन हे व्हॅक्सिन जे आहे हे आपण सर्व लहान मुलांना दीड वर्ष, साडेतीन, दीड महिना, साडेतीन महिना आणि नऊ महिने असे तीन डोसेस आपण देणार आहोत. याचबरोबर आपण हे का देतो आहोत व्हॅक्सिन, तर कोविडच्या या पॅन्डेमिकमध्ये कोविड हाही एक निमोनिया होण्यासाठी असणारा एक विषाणू आहे. त्याचबरोबर असे अनेक विषाणू आहेत की ज्याच्यामुळे लहान मुलांना लवकर निमोनिया होतो. त्याचबरोबर ती त्यांची प्रकृती अचानकपणे पटकन ढासळू शकते आणि या तिसऱ्या वेव्हमध्ये लहान मुलं बाधित होणार आहेत याची आपल्या सर्वांना कल्पना आहेच. आणि डब्ल्यू एच ओ अगर इधर इधर ऑर्गनायझेशनने आपल्याला असंच सांगितलेलं आहे की तिसऱ्या वे लाटेमध्ये लहान मुलांचीच शक्यता संसर्गाची शक्यता जास्त आहे, म्हणून आपण हे न्यूमोकोकल व्हॅक्सिन देत आहोत. आणि भारतामध्ये पाहिलं तर पस्तीस लाख बालकांना निमोनिया होतो, हे दुसरी कुठलेही विविध प्रकारच्या विषाणूंमुळे. तर ह्या मध्ये साडेतीन लाख बालक दरवर्षी मृत्युमुखी पडतात. एवढी मोठी संख्या असताना आणि त्याचबरोबर ह्या कोविडच्या पॅन्डेमिकमध्ये लहान मुलांना संसर्ग होण्याची शक्यता असताना ह्या मुलांना संरक्षण देण्यासाठी भारत सरकारनं आणि महाराष्ट्र सरकारने हे नवीन व्हॅक्सिन आज आपण आजपासून सुरुवात केलेली आहे. ज्या गरोदर मात डिलिव्हर झालेल्या मातांना दीड महिन्याचं बाळ असेल त्यांनी त्वरित हे व्हॅक्सिनेशन करून घ्यावं. त्याचबरोबर पहिला डोस दीड महिन्याचा असेल, दुसरा डोस अडीच महिन्याचा, साडेतीन महिन्याचा असेल तर साडेतीन महिना असलेल्या बालकांनी सुद्धा दुसरा डोस घेणं आवश्यक आहे. जर आपलं बालक नऊ महिन्याच्या आतलं असेल तर तिसरा बूस्टर डोसही घेणं अत्यंत आवश्यक आहे, कारण जर यदा कदाचित निमोनियाचं लक्षणं दिसली तर त्याचं प्रमाण त्याची तीव्रता कमी होण्यास याच्याशी मदत होईल. हे व्हॅक्सिन घेतल्यानंतर त्रास होईल का ही एक सर्वसाधारण मान मा, मातेची मातेची शंका असते. तर ह्याच्यासाठी थोडासा त्रास होईल. पॅरासिटामॉलची गोळी अगर पॅरासिटामॉलचे सायरप त्या बाळाला द्यावं आणि जर त्याच्यापेक्षा जर काही जास्त त्रास झाला तर त्वरित प्राथमिक आरोग्य केंद्र असो, नगरपालिका दवाखाना असो, अगर ग्रामीण रुग्णालयात येथे येऊन आपल्या बालकाला दाखवून द्यावं. तर मला सर्व सिन्नरकरांना हेच आवाहन करायचं आहे की अजून एका लसीची भर आपल्या ह्याच्यात पडलेली आहे. कृपया सर्वांनी आपल्या लहान बाळां बालकांना संरक्षण मिळावं यासाठी लस टोचून घ्यावी. धन्यवाद.